मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एस बी I bank खात्याचे मिनी स्टेटमेंट कशा पद्धतीने काढावे याबाबत माहिती. नमस्कार मित्रांनो, मी DIPAK MALODE आणि आज आपण पाहत आहोत एस बी I बँकेच्या अकाउंटचे मिनी स्टेटमेंट तुम्ही अगदी दोन मिनिटात कशा पद्धतीने मिळवू शकता याबाबत माहिती. मित्रांनो, एस बी I अकाउंटचे मिनी स्टेटमेंट काढण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला जवळच्या एस बी I ग्राहक सेवा केंद्रामध्ये जावे लागणार आहे. या ठिकाणी गेल्यानंतर तुमचा आधार क्रमांक देऊन तुम्ही अशा पद्धतीने आपले मिनी स्टेटमेंटची प्रक्रिया या ठिकाणी करू शकता. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की ज्यावेळेस तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर तुमचा या ठिकाणी तुमचं बायोमेट्रिक घेऊन तुमच्या अकाउंटचे अशा पद्धतीने मिनी स्टेटमेंट या ठिकाणी निघते. यामध्ये तुम्ही बघू शकता की तुमच्या एक ते दोन महिन्याची किंवा त्यापेक्षा जास्त दिवसाच्या ट्रान्झॅक्शनची डिटेल्स तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. याची प्रिंटआउट देखील तुम्ही या ठिकाणाहून मिळवू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एस बी आयच्या ग्राहक सेवा केंद्राच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या अकाउंटचे मिनी स्टेटमेंट काढू शकता. व्हिडिओ आवडल्यास इतर मित्रांना देखील शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.